आपण पाहत आहात Arvachin Maharashtra News.
Ashoka मार्ग परिसरातील डायमंड कॉलनी येथील सिद्धेश्वर महादेव मंदिराचा लोकार्पण आणि प्राणप्रतिष्ठा सोहळा रविवारी 13 तारखेला आमदार प्राध्यापिका देवयानीताई फरांदे यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी आमदार देवयानी फरांदे यांनी सांगितलं की मंदिराचे लोकार्पण आणि प्राणप्रतिष्ठान झाले आहे. लवकरच मंदिर परिसरात भव्य सभामंडप आणि सुशोभीकरण करण्यात येईल असे फरांदे यांनी सांगितलंय. परिसरातून भव्य अशी मिरवणूक फटाक्यांची आतिषबाजीत काढण्यात आली होती. मंदिरामध्ये होम हवन महापूजा संपन्न झाली. परिसरातील नागरिकांनी सकाळपासूनच मंदिरामध्ये दर्शनासाठी गर्दी केली होती. या कार्यक्रमाचे आयोजन टायगर ग्रुप सामाजिक संघटनेचे जिल्हाध्यक्ष प्रशांत काळे, अर्जुन काळे, लखन काळे, सिद्धेश्वर महिला मंडळाच्या अध्यक्ष पूजा बोराडे यांनी केले होते. यावेळी विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. माजी नगरसेवक चंद्रकांत खोडे, अजिंक्य सहाणे, राहुल दिवे, यशवंत निकुळे, छावा संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर विलास पांगारकर, शिवसेना जिल्हा संघटक योगेश मस्के, मनोज पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी महाप्रसादाचे वाटप करण्यात आले.
सिद्धेश्वर महादेव मंदिर महादेवाच्या प्रतिष्ठापना ह्या ठिकाणी झाली आणि या मंदिराच्या पुढाकार घेणारी आमची ह्या भागाची रणरागिणी माझी ताई पूजा, माझे बंधू आदरणीय अर्जुन भाऊ काळे, प्रशांत भाऊ काळे आणि श्री मयुरेश पाटील, मनोज भाऊ पाटील यांचा सिंहाचा वाटा एक वर्गणी यांनी जमा करून हे मंदिर जे आहे महादेवाचं ह्या ठिकाणी बनवलेलं आहे. त्या ठिकाणी मोठ्या संख्येने माझे नागरिक इथं जमलेले आहेत. मी पूजा ताईचं, अर्जुन भाऊचं, प्रशांत भाऊचं आणि मनोज भाऊचं त्यांना मनापासून धन्यवाद देते, त्यांचं मनापासून अभिनंदन करते. एक सुंदर महादेवाचं मंदिर आपण ह्या ठिकाणी नागरिकांना दर्शनासाठी उपलब्ध करून दिलेलं आहे. आज ह्या ठिकाणी मोठ्या संख्येने ह्या कॉलनीतील नागरिक लोक मोठ्या संख्येने उपस्थित झालेत. आपण एकदा जोरदार टाळ्या या सर्वांसाठी वाजवूया. आता श्रावण महिना येतोय आणि आपल्या सर्वांना इथं महादेवाची आपल्या अंगणामध्ये पूजा करण्याची संधी मिळणार आहे. आणि ह्या ठिकाणी महादेव आता निवासाला आलेले आहेत. त्यामुळे ह्या भागाचा निश्चित स्वरूपामध्ये विकास होईल. आपल्या सर्वांच्या पाठीशी महादेव म्हणजे सिद्धेश्वर महादेव आपल्या पाठीशी आहे आणि त्यामुळे आपल्या सर्वांची कार्य सिद्धीस गेल्याशिवाय राहणार नाही. महादेव आपल्या पाठीशी आहे, आपल्या सर्वांना आशीर्वाद रूपी ते आपल्या सर्वांच्या पाठीशी आहे. आणि मला मंदिरांचं निर्माण करायला खूप आवडतं आणि ह्या भागामध्ये महादेवाचं मंदिर राहिलेलं होतं, तर अर्जुन भाऊ, प्रशांत भाऊ आणि पूजाताईने हे काम पूर्ण करून टाकलं. त्यामुळे मी त्यांना मनापासून धन्यवाद देते. आणि ह्या ठिकाणी आता आपण सर्वजण मनोभावाने देवाची, महादेवाची, रोज देवांचा देव हा महादेव असतो आणि महादेवाची पूजा आपण सर्वजण रोज भक्तिभावाने कराल. त्या ठिकाणी एखाद्या पुजाराची नियुक्ती करून त्या पुजारीच्या माध्यमातून रोज सकाळ संध्याकाळ ह्या ठिकाणी नागरिकांनी आरती करावी, पूजा करावी. आणि ह्या ठिकाणी जेव्हा देवाचा वास होतो, महादेवाचा वास होतो, तुम्हाला सांगते सगळ्या अडचणी दूर होतात आणि तुम्हाला देखील ह्या ठिकाणी खूप बरं वाटेल की आपल्या जवळ आपल्याला एक मंदिर मिळालेलं आहे. मी मनापासून या सर्वांचं अभिनंदन करते. इथं आलेल्या सगळ्या नागरिकांना मनापासून शुभेच्छा देते. आणि ह्या ठिकाणी सर्व लोकप्रतिनिधी ह्या ठिकाणी उपस्थित आहेत. त्या ठिकाणी खास आपल्यामध्ये प्रभाग 16चे आपले लाडके नगरसेवक राहुल भाऊ दिवे, या प्रभागाचे लाडके नगरसेवक चंद्रकांत भाऊ खोडे, आपले अतिशय धडाडीचे कार्यकर्ते आपले योगेश भाऊ मस्के, आपले लाडके नगरसेवक अजिंक्य साने आणि आपल्या सर्वांचा लाडका नगरसेवक यशवंत भाऊ निकोळे, आमच्या सोनालीताई कुलकर्णी ह्या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आपल्या सर्वांच्या वतीने मी या सर्वांना, आता हे सगळे लोकप्रतिनिधी, माझी तर निवडणूक झाली, तुम्ही मला निवडून दिलं, महादेवाच्या आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी निवडून आले आणि आज महादेवाची भक्तिभावे पूजा करायला देखील तुमच्यामध्ये आले. महादेवाच्या चरणी आपण प्रार्थना करूया की या सर्वांना परत निवडणुकीमध्ये चांगलं यश लाभू दे आणि तुम्ही सर्वजण या सर्वांच्या पाठीशी आहात अशी अपेक्षा करते. तुम्हाला सर्वांना खूप खूप शुभेच्छा देते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
हर हर महादेव. इथे आज सिद्धेश्वर महादेव मंदिर, डायमंड कॉलनी, पखाल रोड येथील आपलं जीर्णोद्धार लोकार्पण सोहळा आहे प्राणप्रतिष्ठेचा आणि जे काही कार्यक्रम सोहळा झाला आहे, आज सर्व महिला वर्ग उपस्थित आहे मोठ्या संख्येने. जे बी काही कार्य झाले ते आपल्या माननीय श्री देवयानीताई फरांदे आणि आमचे आधारस्तंभ माननीय प्रशांत भाऊ काळे, टायगर ग्रुप नाशिक जिल्हा अध्यक्ष, आमच्या बहिणींचा अभिमान, तर यांच्या सहकार्यामुळे आम्हाला हे पुण्यकार्य लाभलं आहे आणि इथून पुढे हे कार्य असंच चालत राहो अशी मी सर्व माझ्या महिला विनंती करते महिला वर्गाला. हर हर महादेव.
आम्हाला इथे आपल्या हिंदुत्व धर्माची खूप आवश्यकता होती. आम्हाला इथे आमचं मंदिर होतं तर ते खूप लहान होतं आधी. सर्व महिलांची गर्दी व्हायची आणि सर्व महिला पूर्ण मनसोक्त पूजा केल्याशिवाय उठत नसते, आपल्या सगळ्यांना माहितीच आहे. त्याच्यामुळे खूप खूप क्लाउड व्हायचा आणि वेटिंगला महिला इथं उभं असायच्या. तर आम्ही माननीय प्रशांत भाऊ काळे यांना आम्ही विनंती केली की आम्हाला सर्वांना इथे एक मंदिर जरा प्रशस्त हवंय की जेणेकरून आम्ही तिथे मनसोक्त आमची पूजा करू शकतो. दादांनी आम्हाला महाशिवरात्रीला, मागच्या महाशिवरात्रीला दादांनी आम्हाला अशी कमिटमेंट केली की पुढच्या महाशिवरात्रीपर्यंत तुम्हाला मी मंदिर अवेलेबल करून देईल. पण दादांनी आम्हाला ते महाशिवरात्रीच्या अगोदरच, म्हणजे जणू आम्हाला रक्षाबंधनचं दादांनी गिफ्ट दिले सर्व भगिनींना. आता आम्ही उद्यापासून मनसोक्त पूजा करू शकतो. आणि दादा असंच नाही की दादा प्रत्येक गोष्टीत आम्हाच महिलांना नाही तर इतर कोणाही गरजू महिलांना दादा नेहमी मदतीसाठी उभेच असतात. मला खरंच दादांचे खरंच मनापासून आमच्या संपूर्ण सिद्धेश्वर महिला मंडळातर्फे मी त्यांचे खरंच आभार मानते. त्यांनी आम्हाला इतकी ही पर्वणी आज उभी करून दिली की आम्ही अगदी खूप आनंद, म्हणजे आम्हाला शब्दात व्यक्त करता येणार नाही एवढा आनंद आम्हाला आज आहे.
मी या एरियातच राहायला आहे. पूजा बोराडे ताईंनी सर्वात प्रथम पहिल्यांदा महिला मंडळाची स्थापन केली आणि ही सगळ्यात बेस्ट गोष्ट आहे की इथं पहिल्यांदा महिला मंडळ स्थापन झालेलं आहे आणि याची दखल आत्ता सगळ्यांनाच कळाली असेल की आम्ही महिलांनी सर्वांनी मिळून ही मंडळ स्थापन केले सिद्धेश्वर महादेव मंदिराचं आणि त्याच्या अध्यक्षा सौ पूजा विशाल बोराडे या आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखालीच आम्ही चालतो आहे. खरं सांगायचं तर खूप अडचणी आल्या आम्हाला हे मंदिर उभा करताना, पण त्या इतक्या स्ट्रॉंगली आमच्या पाठीमागं उभ्या होत्या. प्रत्येक कार्यात त्यांचा पुढाकार आहे पूजाताईंचा. पहिल्या आधी तुम्ही पुढे व्हा, बॅकला त्या असतात. त्या प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक महिलेला म्हणतात तुम्ही फ्रंटला व्हा, मी आहेच, तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर मी ती सॉल्व्ह करेल. त्यामुळे त्यांचा स्वतः नाही की मी मी मी, तर आधी तुम्ही चला पुढे आणि मी तुमच्या पाठीमागे आहे. जसंच आमचे मार्गदर्शक प्रशांत भाऊ काळे आहेत तशाच आमच्या पाठीमागं पूजाताई आहेत. मला एवढंच सांगू इच्छिते की हाच महिला मंडळाचा ओघ किंवा व्याप्ती खूप खूप मोठी होत जाईल आणि खूप कार्यक्रम राबवण्यात येतील. मग समाजकार्य ह्यातून होईलच, परत खूप आरोग्याविषयी काही गोष्टी आपण करूच. भक्तिमय वातावरण तर राहीलच राहील, पण सामूहिक उपदेश हे सुद्धा यातून करण्याचा आम्ही प्रयत्न करीन आणि एकजुटीनं, एकमतानं आणि एका विश्वासानं आम्ही पूजाताईंच्या सोबत आहोत, राहणार आहोत आणि कायमच ह्या गोष्टी आम्ही करत राहील.
संजय हिरे, Arvachin Maharashtra, Nashik.